Hello guys, welcome back to my YouTube channel. आधी सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी आज लवकर उठलोय, घेतला तारगोल खावाला, ताडगोळे. तर या तुम्ही पण खावाला. आणि आजचा व्लॉग कसा होते बघू. आज दिवसभरात काय काय होतंय तर नक्कीच बघा, कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत व्लॉग बघा. आणि सबस्क्राईब केलं नसेल कोणी तर सबस्क्राईब करा. तर चला आता खाते मी तारगोलं आणि व्लॉगमध्ये काय काय होते ते नक्कीच आता बघू. तर उठलोय मी आत्ताशी, बोलत होतो दिवसभरात आज काय होते काय होते बघू. अर्धा दिवस गेला, आता नऊ वाजलं, तर नऊ वाजता उठलो मी. न चला आता बनवतो ना आम्ही जेवण, जेवायला मटण. तर नाऱ्या मामा ना गण्या मामा मटण बनवतील, तर आपण बघू. तर चला दिवसभरात अर्धा दिवस गेला, आता थोडा अर्धा राहिलाय तो बघू. तर चला कंटिन्यू राहा. तर आमच्या कल्याणी ताईंनी आणली शिलाई मशीन. शिलाई मशीनचं उद्घाटन आहे आता थोड्याच वेळात. तर चला शिलाई मशीन बघू. काय ये
बोल अध्यक्ष.
<laughs> तर चला जमलेल्या माझ्या मान्यवरांनो आणि उपाध्यक्ष आकाय कोली, अध्यक्ष रसिका कोली यांच्या हस्ते कल्याणीच्या मशनीचं उद्घाटन करणार आहोत आपण.
माईक
माईक चला
माईक
कल्याणी शालदर.
उद्घाटनाला सुरुवात करू. त्याच्या अगोदर आकायचा सत्कार सत्कार साहिल कोली आकायचा सत्कार करते. चला चला
उपाध्यक्षांना जरा बाहेर खावं या हवं या.
लेट झालेलं नाही तर मग उपाध्यक्षाला. तू बघ, लॉग बघतोय, व्हिडिओ बघतोय.
अध्यक्ष कुक्का कुक्का लावताना कुकू
कुका
मुली काय तो फोन लावणार ओय
ये लावू या आवरो कोणी पाणी टाकलं?
स्वस्तिक कर.
स्वस्तिक कर इथं.
असतो जे चुकून झालं मग.
आयो.
वरती कर स्वस्तिक.
अध्यक्ष लढतात.
बाबू
उपाध्यक्ष कंटाळलेत.
काय ग?
बाबू.
बालू, तुला माहित आहे का काय आहे ते? काय माहिती?
हे सोनू, कोणी कोणी रोज कपडा घालत
तो काय दिसत व्हिडिओ व्हिडिओ नाही देत त्याला.
उपाध्यक्ष कंटाळला.
व्हिडिओ नाही देत.
डान्स करता तुम्ही.
कुकूच लावू मोठं नाही होईल.
अरे कोणी कोणी तुला मारतो.
अरे मध्यम लावू टाकू लावू हा.
आयो.
बस हळद लाव.
हो
बोलली बारली जशी काय मध्यम गंधाच्या लावतो ना उद्या.
चल उद्या
त्या चांगली बोल कपात.
तू काय हा.
साहिल कोली आकाई कोलीचा सत्कार करताना.
प्रेक्षक आईला ना.
हम्म चला.
चला.
ये, चल ये.
सोडो.
आयुष्याला उपाध्यक्ष करायला आईला.
चला ठेवायचं हे आपलं नसतंय.
हा, चला चला.
या परत जेवत असतोय.
परत जेव्हा नंतर.
कल्याणी तसंच कर.
काय
ये.
कलिंगड धर, कलिंगड जे तुला.
तुझे कल्याणी तसंच कर.
ए
नको म्हणा, नको नको.
अरे हे काय शाला
मला कर.
आणि कल्याणीचा सत्कार श्री मनोज दयानंद कोहली.
अरे ते काय? अरे कुकला.
लोक.
अरे बघ बाय बोलतोय.
जे.
बाबू,
मी पाहिलं नाही.
तू त्याला हात लावला.
जे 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 ला.
दाखव रा.
कल्याणी ताईचा,
स्वतः
तुझ्या तुझ्या तुझ्या.
कल्याणी ताईचे तावून आता
स्वतः मशनीचे मालक,
ही ज्या ही शाल पाहिजे.
बाबा मला
अ, एवढं अ, काय?
बाय आकडं बघ आता काय काम केलंय.
नाही ते
नाही ये सत्कार.
बाबा.
बाय बाय आकडं.
ही पण.
बदल्या दोन दोन उचला.
बघ, बाबाला उठवला नाही.
स्वतः मशनीचे मालक.
एक देशी रिटर्न करून कळतं.
जोडीची.
मी आता पाय पडतो हो.
टिंगल फुल टिंगल माझी मशनीची.
हो.
बस झाला, आलं कुकू नको जास्ती.
हा.
भरवली बसलीला.
थांब. तू काय करू?
मज्जा, बस बस.
ॲमेझॉनवरती मागवले.
बालू जा दीक्षाला जा.
आता आम्ही यात्राला जाऊ.
काय?
जरा.
अमेझॉन मध्ये मागवली.
थांब. अं, आमच्या मशीनचे मालक आहेत, त्यांचा सत्कार.
दोन तारखेला आई येणार.
श्रीफळ श्रीफळ श्रीफळ.
अकरा बघ.
सिंपल.
आता वाजते टाका.
लई मामा पाच पाच टाकतात. टाक.
आणि आमच्या नारायण मामाने तेल भरपूर टाकलेलं आहे.
तेल भरपूर टाकले ना रे मामाने, पाण्यासारखं.
तेल वंड ही वंड होती नाही.
डाळ.
जास्त पण आलाय का इतर नाही साईडला फोन करून सांग.
ठीक झालं ना.
चला आता आम्ही घेतले चिकन बनवायला आणि कांदा झालाय जास्त,
पोकाची झालं नाही मग. नाही का मामा गावचा आता बस आता नाही बुका कमी नाही
कांदा काढलाय आणि कल्याणताई लसूण सोलतय.
कल्याणी ताई.
काय ताई आमचं मटण झालंय. तो दे बघू, कोथिंबीर टाकायला कोथिंबीर काय आहे. मटण झालंय मस्तपैकी. भांडण चालले कोणचं.
ठेव कर.
हा जे
तुझं काय झालं?
तुझा बाला बसलाय तो बाजूला.
हा तुम्हाला नाही सकाळची मला दोन हजार रुपये तेव्हा वर रात्री जायला लागले, दोन हजार पाठवलं की नाही?
दोन हजार रुपये दे माझा गरम होईल आहे.
मला मला
आता देता या जावळी वर्ष.
पकोड झालं ना आमचं.
लेग पीस घेतोय चिकनचा.
बस.
कलिंगराला एकदम चांगलं जे ते मोठं बघ.
जोर लागला याचा धंदा का
ती बेडशीट काढून बघ. <laughs> हा, ते बघ मधींच बघ.
धंदा मी होता पहिला.
<laughs>
चोरी करत धंदा.
ते नको ते दाखल पण नको देत, तुला दाखल दे बघ. हा मी सांगते त्याची.
चला.
बाय कलिंगड चेक करतोय.
ते पिवळा पडलेलं नाही, पिवळं पडलेलं कोणतं तरी पिवळं पडलेलं नाही.
बाकी धंदा लागला.
शंभर टक्के गोड लागल तो, शंभर टक्के गोड लागल तो.
ते बी मग आता कुंक गोड असतंय ते बी ते
ते पिवळं पडलं हा तो गोड नाही, शंभर टक्के गोड लागल तो.
गोड नाही ते.
तू तुला बाकी धंदा लागला.
<laughs>
आईचं काय बघायला होता लोक.
उभं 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 उभं.
ए.
छोटं.
बापला चालेल.
उठला काय? उठला काय? उठला हा माझा काय? उठला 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 उठला. आकाय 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 उठला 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 उठला. तर आता आम्ही बनवतो पॉपकॉर्न. तर आमचं जेवण वगैरे झालंय. आम्ही परत पकोडं तळतून पॉपकॉर्न पॉपकॉर्न दाखवतो का बघ. पॉपकॉर्न पण बनवलं. आता पॉपकॉर्न खातो ना आम्ही. तर चला आता मी व्लॉगला करते इथेच एंड. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.